चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास काय म्हणतात? पर्याय ए गती, पर्याय बी परिवलन, सी परिभ्रमण आणि डी यापैकी नाही. उत्तर आहे सी परिभ्रमण. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? पर्याय ए Kerala, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Odisha. उत्तर आहे ए.